आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरातील हडपसर परिसरात एका घरफोडीच्या प्रकरणाचा छडा लावत पोलिसांनी चारचाकी वाहनाचा वापर करून घरफोड्या करणाऱ्या गुन्हेगार टोळीचा पर्दाफाश केला आहे. या टोळीकडून तब्बल सदतीस लाख रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. यात सोन्याचे एकशे शहाऐंशी पॉईंट सात ग्रॅम आणि चांदीचे एकशे सहासष्ट ग्रॅम वजनाचे दागिने तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा नेक्सॉन चारचाकी गाडी आणि हंटर मोटारसायकल यांचा समावेश आहे. पोलिसांनी तिघा आरोपींना अटक केली असून त्यांचा एक साथीदार अद्याप फरार आहे. चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी एका फिर्यादीने हडपसर पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती की पहाटे पाच वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत आपल्या घराला कुलूप लावून ते तुळजापूर व अक्कलकोट येथे गेले असताना अज्ञात इसमाने त्यांच्या घराचे कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली. यावरून हडपसर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे पाच, तीनशे सतरा, दोन तीन पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेच्या तपासासाठी पोलीस उप आयुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांनी गुन्ह्याच्या स्थळाची पाहणी करून तपासाची दिशा ठरवली. पुढे तपासाची सूत्रे हसन मुलाणी, सत्यवान गेंड या उपनिरीक्षकांकडे देण्यात आली. त्यांच्यासोबत पोलीस कर्मचारी दीपक कांबळे, तुकाराम झुंजार, कुंडलिक केसकर, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे यांनी संयुक्तपणे तपास सुरू केला. फिर्यादी यांच्या सोसायटीतील आणि परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने तपासणी करण्यात आली. यातून पोलिसांना आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली चारचाकी गाडी दिसून आली. त्यावरून पोलिसांनी पुणे शहर आणि पुणे ग्रामीण भागातील आठशे हून अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासली. या तपासात आरोपी लवळे भागात गेल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर त्या परिसरात अधिक माहिती घेतल्यावर पोलिसांना आरोपींचा माग काढता आला. पोलिसांनी प्रथम गणेश अर्जुन पुरी वय तेहतीस वर्षे राहणार ग्रीनवूड सोसायटी, मांजरी मुळगाव, ममदापूर, लातूर याला ताब्यात घेतले. चौकशीदरम्यान त्याने साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर रविसिंग श्यामसिंग कल्याणी वय सत्तावीस वर्षे राहणार कोठारी विल्स, रामटेकडी, हडपसर आणि निरंजन सिंग भारतसिंग दुधाणी वय चव्वेचाळीस वर्षे राहणार वांगणी, अंबरनाथ, ठाणे या दोघांनाही ताब्यात घेण्यात आले. तपासात उघड झाले की आरोपींनी घरफोडीसाठी टाटा नेक्सॉन गाडीचा वापर केला होता. ही गाडी आरोपींच्या भावाने आठ ते दहा महिन्यांपूर्वी घेतली होती, मात्र तिचे नावांवर करण्यात आली नव्हती.
शिवाय गाडीवर बनावट नंबर प्लेट लावण्यात आली होती. पोलिसांना दिशाभूल करण्यासाठी आरोपींनी घरफोडीनंतर गाडीला वेगळ्या मार्गाने नेले होते. तिन्ही आरोपींच्या चौकशीत त्यांच्या विरोधात हडपसर, कोरेगाव पार्क आणि संभाजीनगर येथील पोलीस ठाण्यांमध्ये घरफोडी, दरोड्याचा प्रयत्न, वाहनचोरी अशा स्वरूपाचे गुन्हे नोंद असल्याचे उघड झाले. विशेष म्हणजे रविसिंग कल्याणी याच्यावर अशा सव्वीसहून अधिक गुन्ह्यांची नोंद आहे. निरंजनसिंग दुधाणे याच्यावर पाच तर गणेश पुरी याच्यावर वाहनचोरीचे नऊ गुन्हे आहेत. या आरोपींकडून पोलिसांनी एकूण सदतीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. त्यामध्ये बावीस लाख पन्नास हजार रुपयांचे सोन्या-चांदीचे दागिने तसेच चौदा लाख पन्नास हजार रुपयांची नेक्सॉन गाडी व हंटर मोटारसायकल यांचा समावेश आहे. या गुन्ह्यांचा आणखी एक साथीदार सध्या फरार असून त्याला लवकरच अटक करण्यात येणार आहे. त्याच्याविरुद्धही गुन्हे उघड होण्याची शक्यता असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेशकुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, हडपसर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, पोलीस निरीक्षक गुन्हे निलेश जगदाळे यांच्या सूचनाप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दनके, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, महावीर लोंढे, नामदेव मारटकर, माऊली चोरमले, माधव हिरवे, अमोल जाधव यांच्या पथकाने केली आहे.